बौद्ध विहार समोरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा स्थलांतरित करावा ही मागणी घेऊन सुभानपूर तालुका भोकरदन येथील नागरिक विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसलेत.
आज आमच्या मागण्या अशा आहेत सर की माझं नाव आहे शारदा राजू खरात, रायनार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
काय मागणी आहे तुमचं?
आमचं असं म्हणणं आहे, आमचे जो बौद्ध व्यवहार आहे त्या बौद्ध व्यवहारासमोर छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा रातोरात उभारण्यात येईल. आम्हाला पुतळ्याचा काही विरोध नाही, फक्त आम्हाला जागेचा विरोध आहे. आमचं म्हणणं आहे त्या पुतळा तिथून सनी जर सकतो साईडला घ्यावा, म्हणजे आम्हाला बौद्ध व्यवहारामध्ये जाण्या येण्याला साईडला जागा पाहिजेत. आणि आम्ही जेव्हा एप्रिल काढतो त्या टायमाला आमच्या गाडी तिथं काही फिरत नाही, डीजे बीजे काहीच फिरत नाही भीम जयंतीला.
भीम जयंतीला.
आणि त्याच्यामध्ये एक पोळा सण असतो, त्याचा आम्ही बैल उभे करण्यासाठी तिथं आम्हाला त्यानं जागा पण ठेवेल नाही. त्याच्यासाठी म्हणतोय आम्ही की आम्हाला त्रास असा आहे सर की आम्ही त्या व्यवहारात कधी गेलो तर आम्हाला ते वंदना घ्यायला गेले दगडफेक करतात, लाईट काढून टाकतात, विचित्र विचित्र शिव्या गाळा देतात तिथून नाही.
त्रास कोणकोणता आहे तिथं? तुमचं किराणा भाजीपाला बंद केलाय म्हणतात.
ते आम्हाला 10 दिवस त्यांना बहिष्कार टाकला होता की आमचं पूर्ण बंद केलं होतं, राशन पाणी चक्क्या पूर्ण कामाचा.
पोलिसांचं काय म्हणणं आलं?
पोलिसांकडे आम्ही गेलो होतो, त्यांनी बी आमचे गुन्हे दाखल नाही केले. म्हणजे आम्ही त्यांच्याकडे भरपूर कंप्लेंट केली पण त्याने काही आमचे गुन्हा दाखल नाही केला. त्याच्यासाठी आम्ही सांगतोय की आम्हाला तिकडे न्याय भेटला, आम्ही जालन्यापर्यंत गेलो, जालन्याला बी आम्हाला न्याय भेटला. म्हणून आज आम्ही औरंगाबादच्या कार्यालयासमोर उपोषण करतोय. झाले आम्हाला 2 दिवस झालेले आहे. आम्ही आज आमचा संसार, लेकरं, घरचे मालक सगळं सोडून आज इथं या अवस्थेत मध्ये बसले. वरून माझं नाव आहे शारदा राजू खरात.
आपलं नाव सांगा ते.
सर्वप्रथम माझी ओळख पटवून देतो तुम्हाला. मी राहुल तेजराव खरात, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमची एक मागणी, आमच्या बौद्ध विहारापाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसलेला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, बाबा त्यानं बसवलं तर ठीक आहे, आमचा त्याचा काही विरोध नाही, पण आमच्या बौद्ध विहारापासून थोडं काही अंतरावर कधी घेतलं त्यानं तर आमचा येण्या जाण्याचा मार्ग मोकळा होत जाईल, पण आमच्या बौद्ध विहाराची शोभा वाढून दिसल. आणि दुसरं त्यानं जर ते नसन केलं तर त्यांना हे करून घ्यावं, काय काढून घ्यावं त्यांना, अशी ही मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे, सरपंच मुलगा योगेश पाचराम गाड यांच्यासह 12 जणांवर अट्रॉसिटी दाखल करण्यात यावं, कारण की त्यांना जातीय याच्यानुसार त्यांना आम्हाला शिव्या द्या गाळ्या केल्यात, आमचे चिक्के बंद केली, त्यांना पीठ बंद केलं, राशन बंद केलं, पुन्हा किराणा बंद केला. हे जानेवारीमध्ये घडलेलं आहे.
बहिष्कार टाकण्यात आला का?
हो, बहिष्कार जानेवारीमध्ये बहिष्कार टाकण्यात आला होता आमच्यावर. हटवला याच्यासाठी हटवायचं आहे आम्हाला, हटवायचं म्हणजे स्थलांतर करण्याचा, हटवायचा विषय नाही आमच्याकडे, स्थलांतर करण्याचा.
दुसरे पुढे बाजूला ठेवा.
हा, बाजूला, कारण की आमच्या बौद्धविहारा पुढे येतोय ना तो, त्याच्यामुळे आम्ही ते मागणी करतोय.